मा पंढरी ना जाऊं कोरी सवू बाई बा वणरीनी जाहिर काम झरी ह रुक्मिना सासू मारे घर सासू घरे रे मई छे कसेन घर फुटे वाळो छेनी सुंदर आसो घर चलावाळा बाई रुक्मिनाज कोणी काय जो ससरो पांडुरंग आणि सासू रुक्मिना आसो जोड घरे रे मई देवच कती चार धाम जाहिर करचे काशी जाहिर करच जेनी हमार साहेब एन साहेबणे ढोकले उंदर चिचा पर तो चार धाम काशी वे हो जावसर वाह वाह हां राजेश सदाशिव जवान इंद्रसंती 51 रुपयास ओमगड मांगीलाल राठोड इंद्रसंती सुद्धा 51 रुपया धन्यवाद धन्यवाद हो oh. फारो oh. सारी घरे न दोई जठाणी दरवाणी बोडी नेन भळन कचा कय कचा wow. सारी तीरा धाद कावा ज माई सारी वाह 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 तीरा धाद समजायो समजलं भोडी बाई आणि याडी बापेर सेवा करो याडी बापेर ईश्वर शे बापूजी वाद केला हो याडी बापेर सेवा चरण सेवा करा वो चार धाम झाली आपण जटत जत जत ईश्वर शे बापूजी पग पर शिव मेलेच जे भूमी पर पग पड मेलेच वा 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 वो तांडे रूपरेषा वेगळच वेगळच वो तांडे रूपरेषा फुपा वेगळच आताच कोणी आंध्रार मै जायद ते लंगणार मै जायद व तांडे रूप रेषाच वेगळंच हाव हाव करताई पण असो काहीतरी नाम कमावा कारण एक चिचा भ्रूण केळूच साहेब आवडा काही कमायो आवडा काही कमायो ना भ्रुण मार कर्तव्यच की उनरू सेवा करे रो दोई वा मार साहेब भाई हा गुलाब मा मारण मामीर सेवा करेर, करेर।, करेर। बालबचार कर्तव्यच कुश सेवा करा नंतर कधी कधी भारी सेवाच फुपा फुबा हा कधी कधी देखळी मावा च सेवा करण वोशी सेवा आहे की लागत काय

छेनी रे लोभी जीवड़ा तारी कंचन सुखा यारो भरोसो छेनी लोभी जीवड़ा छेनी रे लोभी जीवड़ा तू राम राम भजल वाह हो नहीं हाँ द्रौपदा आसारा द्रौपदा भाई आसाराम चव्हाण नाई केंद्र शांति एक से रुपया नीलाबाई बबन नीलाबाई बबन चौहान इंद्र शांति एक से एक रुपया गुलाब पीएसआई राठौड़ इंद्र भो, भोजाई हा लाड़की भेनेर सप्रेम भेट धन्यवाद वा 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 आंगाडी पिसाव ठाली देते काही को हा वा वा हा वनी भलोकाने डोड डोड ना मोदी आय जनाची फुफा हाव नंतर हाटेन जायर तुत मारकन मागणू लागतो तो हा वा वा अब मागेर गरजच छे नी आप काय करतो ग्रहक्ष वाक्यंत्री पर गंगुटा दिनी तर येनून मागेर एक काम छे इन केरे काम छे हा मोदी आयो आरक्षण आधो आधो कर दिनो हा हा बेनेर पिसा देन लगा दिनो कई कई करे बिचारो हमारा सारु ज्यादा धडपड छवर हा हा ती तो मतदान दान देउ लागछ हा करताई तारी कंचन सुका यारो Oh, साहेबेर घरेर कार्या च अन वर निमते ती भजन च ये घरेर माय याडी आणि बाप हा देव च घर मंदिर छ नी हा इ घर मंदिर च गरम मंदिर च साजेर में वास्तु देव बसार मेले च हा काही वा हा वास्तु च वास्तु पूजा च वास्तु मजे कुण च राक्षस ह वास्तव राक्षस च हा अन वर पूजा करण स्वार भारकाड्या जळून तुळशी वृंदावन एकण बसार हा का पसारा वस्तूर घरे वाळू तुळशीच तुळशी के लागी भगवान केला गो घर देू हा कोणी काही करताळी वास्तुरे नेमते कार्या ती कार्याच ती घर मंदिर घरेर मय रेवाळ देवताच ये घरेर मय रेवाळ दे पूजा करा पूजा करा आपण फुफा तमार सरी केंजर आधो किलो काजू एक नाच खाएं दे दीने एक बात केर जो खाओ चक्कोनी कतलान दात आधो किलो हाँ ये के आधो किलो काजू मार पामले सरी पे के जाए। और दात पूर्ण सा नायक को मामा हाँ।, हाँ वो सोई देखा का कहीं हाँ, हाँ। हा अन जन ग याडी बापेर दात पुढ जाचो कतोई दात रे नी हा वा याडी एका जो खोनी खोली जन बेटा मार बत्तीस वेर बत्तीस पामण वे देखके लागो हा जण तो तू कचला जामेल तोरके लागो एकदम कति दखावो खोली अन आपकू खाऊ अब बामा चले ग जन कती काय आप जण बोडी हाट करन लाव हा अब आंगुर च बाव छनी लारे गलीन डिग्री आव वा हा अच्छा चबारे कोणी जण खाव हा पच खाय नि आप खरावा, खरावा वाँ आप वाँ। सेवा करा वा हा श्रीमती रत्नाबाई चव्हाण हांडी इंदुर शांती एकशे रुपया गुलाब राठोड पी एस आय इंदुर शांती एकशे एक रुपया धन्यवाद धन्यवाद हो साहेब मस्त सेवा वेवाळच होतीच किन जा रेचा साहेब हा हा अनु के सारू जायचा खरो हा खरं ताणी अपद हनुसेवा करा काही हां जीवते याडी पापेना आ पेन पाणी परावा हा हा कहां परावा हा उ बोडीकन ती सेवावाच वा वा छोरा घर न रोतरी हावणी कने ती सेवा बोडीक एकानी बोडीक ती गणा पाणी मांगेर मांगे, मांगे। हा जसका यात्रा काम करन हरगे हो हा नु गजबोडी जसका यात्रा काम करन हरगे हो वा वा हा अन हा नु न केते पाणी देदीन तो जमीनी काय फुका हा जन पाणी परायनी अन जर एक डोकरी डोकरा माहिती एखादी जले गे पच केव बाबल ये मारे हाते रो गुटे गो पाणी पिल रे बाबल बाबा वावडी पाणी वेतो नी आटी ती थोडी हा करण वातेर विचार करा वातेर ध्यान रे दा जीवते याडी बापे पाणी परावा अनुरुष सेवा करा आता कोणी काही जीवते याडी बापेरा जाबा पेन पाणी